गुड मॉर्निंग चिल्ड्रेन गुड मॉर्निंग सर झटपट बोलूया इंग्रजी अंतर्गत आपण बोललेली शंभर वाक्य त्यातली काही वाक्य आज रुग्वैद आणि साईराज आपल्या समोर सादर करतील आर यू रेडी गाईज सर yes, स्टार्ट पंखा सुरू करा स्विच ऑन द फॅन लाईट बंद करा स्विच ऑफ द लाईट टेबल साफ करा क्लीन द टेबल पाणी आणा ड्रिंक सम वॉटर पुस्तक कबरात ठेवा हिप द बुक ऑन द शेल्फ

dinner